होय, काय बोलतो? पेपर लिहिला का?
मग पेपर लिहिला ना भाई.
चला काय तर मार्केटमध्ये आलेलो आहे. पुलावर आहे त्याच्या फुल जोरांची ट्रॉफिक. Guys, good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर गाईज, तर आम्ही चाललो कॉलेजला, सकाळ सकाळ पेपर द्यायला. हे बघा, नुसतं केस उडतात बाहेर. गाडी बाईने फुल फास्ट चालवले. साहिल भाई बघा आपला चांगला डायरेक्ट. बघा तुम्ही, सकाळचं सकाळचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो आपल्या इथं डोंगर पावशे वाटता, लय भारी वाटतं. तुम्ही पण बघायला या. तर चला तर काय, तिथे जातो आता कॉलेजला. बाय बाय, भेटू नंतर. पेपरला चालले ना खास कॉलेज. सकाळी निघालो कॉलेजला जायला. मस्त कडक कडक ऊन पडले. चला, let's go. Full speed का बघा, रायत्याच्या पुलावर आलेलो आहे. फुल जोरांची ट्रॉफिक लागेल भाई. पेपरला जायचे, 20 मिनिटात पेपर चालू होईल का? आम्हाला 10 मिनिटं लागतात पोचायला. काम बरं बघा ट्रॉफिक हे बघा. चला, आपली टाका शॉर्टकट म्हणजे कंपल्सरी चेसिंग आहे. ट्रॉफिक असो का काय असो, टाकायला लागतो. ए, इकडून ये.
कोण आहे?
पुलावर आहे त्याच्या फुल जोरांची ट्रॉफिक. हे बघा काय, आम्ही कशी गाडी काढली कडक करून मस्त. चला, let's go. इकडे सिलेंडर आहे, फोडतील. होय, काय बोलतो? पेपर लिहिला का?
मग पेपर लिहिला ना भाई.
हा, मी नाही इथं कोरा पेपर देऊन आल्या. हा.
तुझा झाला का पेपर?
मग तुझा टिकला कुठे गेला? फर्स्ट टाइम तुझा टिकला गेला.
अरे टिकला जरा विसरलो, जरा घाईत घाईत होतो म्हणून लावा तर विसरलो. तुझा ते दिसत पण नाही मला एवढं.
तर आताच घरी आलो जस्ट. तर आता मी चाललो आहे उल्हासनगरला गौरीत म्हणजे मकराचं सामान आणायला. तर आमच्या इथं गौर बसतं, या सर्वांनी दर्शनासाठी. तर चला तर जातो मी उल्हासनगरला, म्हणजे मकराचं सामान आणायला. बघा, सेटअप चालू आहे, टेबल बिबल लावलेलं आहे. तर चला जातो.
1500 रुपये.
1500. चला काय तर मार्केटमध्ये आलेलो आहे. काय पिस्सा पाहिजे पिस्सा. तर आता जस्ट घरी आलो, नाश्ता जेवलं बिवलं. चला गाईज, बघा बाहेर किती पाऊस पडतो. मकरचं सामान तर आणलेलं आहे, पाण्याला तर बनवायचं बाकी आहे. चला, फ्रेश बीच झालो, म्हणजे हातपाय धुवून झालं. तर तुम्हाला दाखवतो आम्ही गोल मैदानला कशासाठी गेलतो, म्हणजे मकरचं सामान आणण्यासाठी. हे बघा, बघा फुला मोराचे बघा, याच्यासाठी गेलतो थर्मास ना. आता आम्ही जस्ट आणला फाईव्ह, तर माझ्या सपोर्टसाठी. तर बघू तुम्ही मकर बघा. तर बघा, फक्त बघत राहा मकर कसा म्हणतो. ब्लॉग येईलच मकराचा पण. ब्लॉगमध्ये कंटिन्यू. कोणी आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईबर करून घ्या आणि शेअर करा. कसं झालं बसल्यात गेम खेळायला काय फ्री फायर का?
खेळतात का आमच्याशी रूम रूम खेळतात का पबजी? पबजी असेल फ्री फायर नाही ना, आम्ही मी फ्री फायर नाही ना खेळत, पबजी.
पोरं पबजी नाही खेळत.
पबजी खेळायचं तर चांगले ना, पबजी खेळायला आपल्यासमोर.
ए, मेलो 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 मेलो.
मोमोज आणल्यात मस्त मेयोनीज आणि चटणी. तर चला, तर पहिले खाऊन घेतो, टेस्ट बघा. पनीरचे लय भारी लागतात, भारी आहेत. तुम्हाला पण खात असेल तर या कांब्याच्या बस स्टॉप, 60 रुपयाला भेटेल, भारी भेट लागतात. चला गाईज, तर पहिले खाऊन घेतो, मग भेटू तुम्हाला. आताच गाईज मोमोज खाल्लं तर जरा बाहेर जरा फिरून येऊ का, कसा कालोख झालेला आहे. तर बघा इथं उजेड आहे. आपली दही हंडीची प्रॅक्टिस. मी दिसतं का नाही कालोखान काय माहीत तुम्हाला आता. Let's go. लावलं का काय झालं? सिस्टमवर सिस्टमवर <laughs> तू पडला बघा, माहिती ना पडलं तू. तुझे व्हिडिओ माझ्याकडे आहे, कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे आपल्याकडं, तर दाखवतो तुम्हाला नंतर. मग बघा मी चॉकस आणि दूध जेवण झालं त्याचं. असं असं दररोजचा त्याचा दररोज म्हणजे असं टाइमपास. चिंगम. चला आज बघू दूध बीत आहे का. बघा गाईच, दूध आहे. मिरच्या बघा किती त्रास आहेत. चल खात बनव चल.
काय बनवायचं, काय बनवायचं?
झाला का तुझा? काय हे काय असतो काय रागाने का आला? कुठं आला? किचनमध्ये काय किचनमध्ये आला काय?
<laughs>
जेवला ढीक भर जेवला तरी पण चॉकस चालले, चॉकस जीव चालले याचा. चला गाईस, तर बघू आपण पण दूध पिऊ आज, ट्राय करू गाईस. तर आपण पण आता मस्तपैकी दूध पितो थोडासा गोड गोड. चला काय दूध पितो मस्तपैकी. गाईस, तर काल ब्लॉग एंड करायला विसरलं, तर काल लय झोपा झोपलो. तर चला काहीच मी ब्लॉगला इथे एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईबर करा. तर चला बाय बाय.